यानंतर पारधी समाजातून आलेले भटक्या विमुक्तांचे नेते किशन चव्हाण सर यांना मी अशी विनंती करतो की आपण दोन मिनिटांमध्ये आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करावं ज्याने ज्याने तुम्हाला सर्वांना गुलामीतून दारिद्र्यातून अज्ञानातून बाहेर काढला अशा सर्व महापुरुषांना आपल्या सर्वांच्या वतीने विनम्रपणे अभिवादन करतो आजच्या आरक्षण बचाव ओबीसी महामेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर विचार मंचावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित भावांनो आणि बहिणी खूप उशीर झालेला आहे मान्यवरांची मार्गदर्शन आपल्याला ऐकायची आहे मित्रांनो बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तर वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं एका ठिकाणी गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल मला असं वाटतं की ओबीसीच्या या महामेळाव्याच्या निमित्तानं महाराष्ट्रभर जे प्रमुख कार्यकर्ते नेते मंडळी ओबीसीचे महामेळाव्या घेतात याच्यामधून खऱ्या अर्थानं त्याची जाणीव करून दिली पाहिजे की देशाच्या स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्याला ही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली या पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये आम्ही ज्या गुलामीच्या मानसिकतेमध्ये आहोत त्याच्यातून आम्हाला बाहेर पडावं लागणार आहे बाबासाहेबांनी तीनशे चाळीसावा कलम दिला ओबीसी आरक्षण दिलं पण तू लागू झालं मात्र मंडल कमिशनाच्या शिफारशी युपी सिंगाचा सरकार आलं ओबीसी मंडल कमिशनाच्या शिफारशी लागू झाल्या त्यावेळच्या मनुवाद्यांनी ओबीसी ना एकत्रित घेतलं आणि मंडल आयो विरोधा विरोधामध्ये कमांडल यात्रा काढली कमंडल परंतु बाबासाहेबांनी आरक्षण दिलं मंडल आयोगाच्या शिफारशी झाल्या पाहिजे याच्यासाठी आंबेडकरी बांधव रस्त्यावरती लढत होते आणि गेली चाळीस राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कोणत्याही प्रस्थापित पक्षाच्या दारामध्ये न झुकता स्वतः स्वाभिमानी वृत्तीनं ताटबाण्या आणि ताट करण्या इथल्या आणण्याचा संकल्प करत आहेत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर फिरत आहेत आता प्राध्यापक विष्णू जाधवांचं उदाहरण सांगितलं आम्ही स्वतःच्या पायावरती उभे राहणार आहोत की नाही बाबासाहेबांनी सत्ताधारी जबाब बनायला सांगितलं दलितांना नव्हतं सांगितलं पंच्याऐंशी टक्के संख्या तुमची आमची आहे ओबीसीची आय एस सीच्या कामी ये कद्री का आम्ही एकत्रित येत नाहीत बाळासाहेब चाळीस वर्ष स्वतःच राजकारण करतात अकोल्यामध्ये जाऊ द्या जाऊन बघा ग्रामपंचायत बाळासाहेबांनी भारी बहुजन महासंघाच्या माध्यमातून प्रयोग केला चे आमदार केले अरे आम्हाला ग्रामपंचायत उमेदवारी कुणी देत नव्हतं काही काळी समाजाचे विष्णू जाधव लोकसभेची उमेदवारी पुण्यामध्ये अनिल जाधव वडार समाजाचे लोकसभेची उमेदवारी बारा धनगरांना उमेदवार येऊ नी हो की नाही येऊ हो। पण स्वतःच्या पायावरती उभं राहण्याची धमक आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे सगळ्यांना धन्यवाद तुम्ही तुमचा नेता चर्चा चालू होत्या बाळासाहेब आंबेडकर पाहिजे कि आम्ही पाहिजे मित्रांनो सगळ्या नेत्यांना ओबीसीच्या नेत्यांना आव्हान करतो इथून पुढचा काळ हा निर्णायक ठरणार आहे निर्णय घ्यावा लागणार आहे विरोधकांच्या बरोबर राहून शत्रूंच्या बरोबर राहून तुम्ही आमच्या उत्थानाच्या गप्पा करू नका इथं आता सांगितलं गप्पा का झोपी गेलं होतं कुणाकडे गृह खात फडणवीस फडणवीस आमचे गोपीचंद पडळकर आमदार आहेत सगळ्या भुईबळ आमचे मंत्री आहेत काय करणार आहात ओबीसी बांधवांनो आणि नेत्यांना मी तुम्हाला आव्हान करतो की मित्रांनो एका हातामध्ये मनुस्मृती आणि एका हातामध्ये संविधान दोन्ही भूमिका तुम्हाला बजावता येणार नाही निर्णय घ्यावा लागेल मनुस्मृती आम्हाला सांगत होती त्या तांबोळ्यांना कुणबटाना विधिमंडळामध्ये जाऊन तागडी धरायची की नांगर हाकायचंय ही मनुस्मृती सांगत होती आणि बाबासाहेबांनी तीनशे चाळीसावं कलम दिलं आणि बाबासाहेब म्हणाले सत्तेमध्ये जा तुमचे निर्णय तुम्ही घ्या आम्हाला संविधान जवळचं आहे की मनुस्मृती जवळची आहे ठरवा तुम्ही आम्ही संविधानवादी आहोत की मनुस्मृतीवादी आहोत आणि जर मनुस्मूर्ती असाल तर मित्रांनो तुमचा उद्धार कधी होऊ शकत नाही हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी आहे तुम्हाला तुमचा न्याय मिळवून घ्यायचा असेल तुम्हाला तुमचे अधिकार मिळवून घ्यायचे असतील तर संविधान हातामध्ये घेऊन चालवावं लागेल त्याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांसारखं खमक नेतृत्व तुमच्या सोबत आलं पाहिजे आणि तुम्ही त्यांच्या सोबत गेला पाहिजेत एकच बोलतो वेळ भरपूर झालेला आहे मला जाणीव आहे आमचे नेते सत्ताधाऱ्या पक्षांच्या बरोबर आहेत बिहारची जनगणना झाली मध्य प्रदेशची जनगणना झाली नेत्यांनो तुम्ही मांडीला मांडी लावून बसतात का होत या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची जनगणना कुत्र्याची होती डुपराची होती मांजराची होती दगडान दगडान इंचट इंचट जमिनीची होती आमची का होत नाही का मुग मूक गिळू गप्पा आहेत आमचे ओबीसी नेते मित्रांनो तुम्हाला तुम्हाला तुमच्या पद्धतीने स्वतःचा निर्णय घ्यावा लागणार आहे उभा राहावा लागणार आहे ओबीसी एससी आणि एससी एकत्रित येऊन तुम्हाला सत्येमध्ये जावं लागणार आहे त्याच्याशिवाय निर्णय होणार नाही आणि हा संकल्प तुम्हाला सत्येमध्ये पाठवण्याचं स्वप्न हे फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर शकतात एवढ्याच्या प्रसंगी बोलतो तुम्हा सगळ्या ओबीसी बांधवांना पुढच्या काळासाठी स्वाभिमानी चळवळ उभी राहण्यासाठी स्वाभिमान काय असतो <coughs> स्वाभिमान काय असतो ओबीसीच्या साठी अरे राजीनामा देणारे बाबासाहेब आंबेडकर स्वाभिमान काय असतो चाळीस वर्ष कुणाच्या दरात बसणार नाही पण मी माझ्या समाज बांधवाला सत्तेमध्ये घेऊन जाईल आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यापासून शिका एवढ्याच्या ठिकाणी बोलतो तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो थांबतो जय भीम जय संविधान